राजशेखर शिवदारे यांच्या ६१व्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. सोलापूरच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व व सोलापूर सिद्धेश्वर बँकेचे मार्गदर्शक राजशेखर शिवदारे यांच्या ६१व्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविले जात आहेत. शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी शिवदारे डी फार्मसी कॉलेज, सिद्धेश्वर बँक मुख्य शाखांमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन प्रकाश वाले, नरेंद्र गंभीरे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी लायन्स क्लबचे अमोल गवसने, लायन्स क्लबचे रिजन चेअरमन राजेंद्र कासवा, सिद्धेश्वर बँकेचे संचालक इरप्पा सालक्की यांची उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात 150हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून योगदान दिले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सिद्धेश्वर बँकेचे सर्व अधिकारी, कर्मचारी व सर्व संचालकांचे सहकार्य लाभले.
सन्माननीय राजशेखर शिवदारे साहेब यांच्या 61 निमित्त सोलापूर सिद्धेश्वर बँकेच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आज सोलापूर शहरामध्ये शिवदारे कॉलेज, डी फार्मसी, एम फार्मसी याच्या वतीने सुद्धा तिथे सुद्धा रक्तदान शिबिर चालू आहे. तिथे जवळजवळ आतापर्यंत 100 रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे आणि बँकेमध्ये सुद्धा जवळजवळ 30 जण स्पर्धा पार पडलेलं आहे. 61 करायची आमची इच्छा आहे, होईल असं वाटतंय आणि त्यानिमित्ताने मी शिवदारे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी आमचे सर्व रक्तदाते, ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली, त्यांच्यासुद्धा आभार व्यक्त करतो.